शरद पवारांनी काकडे कुटुंबानंतर आज पुन्हा एक भेट घेऊन राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून दिली. ती म्हणजे माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष व सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांची भेट. बारामतीमध्ये सांगवी भागात सांत्वनपर भेटीसाठी गेलेल्या शरद पवार यांनी चंद्रराव तावरे यांची भेट घेतली आणि दोघांमध्ये बंद दाराआड चर्चाही झाली. आता ही बंद दाराआड चर्चा काय झाली हे मात्र गुलदस्त्यात राहिले, परंतु चंद्रराव तावरे यांनी देखील यामध्ये कोणत्याही स्वरूपाची राजकीय चर्चा न झाल्याचे सांगितले. अर्थात शरद पवार गेल्या काही दिवसापासून जुन्या सहकाऱ्यांना साथ घालतायत. अगदी माढ्यातून मोहिते पाटील असोत किंवा इतर अन्य नेते शरद पवारांच्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यांच्याबरोबर उभे राहत आहेत. आणि आज त्यांनी काकडे कुटुंबाच्या घरी सांत्वनपर भेट दिल्यानंतर चंद्रराव तावरे यांच्याही भेटीचा हा एक प्रसंग घडला. एक महत्त्वाची गोष्ट अशी, गेले अनेक वर्ष काकडे परिवाराशी पण त्यांचा संपर्क नव्हता आणि चंद्रराव तावरे यांच्याशीही. चंद्रराव तावरे यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पुन्हा इथे येणार नाही असं शरद पवार यांनी सांगितलं आणि तेव्हापासून शरद पवार सांगवीत गेले नाहीत आणि चंद्रराव तावरे यांनी त्यांना बोलवलं नाही आणि नंतर दोघांमध्ये मोठी दरी निर्माण झाली. परंतु आज दोघेही एकत्र बसले आणि त्यांनी चर्चा केली. यानंतर मात्र चंद्रराव तावरे यांनी कोणत्याही स्वरूपाची राजकीय भेट झाली नसल्याचं सांगितलं, परंतु या भेटीची चर्चा मात्र सगळीकडे रंगली.
हे बघा, माहिती सांगतो तुम्हाला, आमची चर्चा काहीही झाली नाही. अगदी समोरच्या घरी ते आले होते भेटायला. तुमच्या सगळ्याच्या आग्रहामुळे ते इकडे आले.
त्यांची
ही जी भेट आहे ते आमच्या समोर आर्य जगताप म्हणून आमचे वकील आहेत नामांकित, ते पंचायत समितीचे सभापती होते, दूध संघाचे चेअरमन होते, हे राष्ट्रवादीत काम करत होते, ते वारलेले आहेत. त्यांना भेटायला माझ्या समोरच्या घरी आले होते म्हणून ते माझ्याकडे आले.
गुप्त भेट आम्ही म्हणायची
नाही, भेटच नाही, अचानक भेट.